तुम्ही चिपळूण शहरामध्ये आणि मुंबई गोवा हायवेजवळ कमर्शियल गाळा म्हणजेच शॉप शोधताय आणि तेही 12,000 रुपये दर महिना रेंट देणारे, तर या प्रॉपर्टीच्या तुम्हाला सर्व डिटेल्स जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावी लागेल. Welcome to WE R Kokan. कोकणात तुम्ही प्रॉपर्टीच्या शोधात आहात तर WE R Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबप्रमाणेच आमचे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे अकाउंटसुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. तसेच व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप जॉईन केल्यामुळे तुम्हाला चिपळूण शहरामध्ये जर फ्लॅट किंवा शॉप पाहिजे असेल तर नक्कीच नोटिफिकेशन हे लवकरात लवकर मिळून जाईल. चिपळूण शहरामध्ये आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त 50 मीटर इतक्या जवळच्या अंतरावरती आजची ही नवीन कमर्शियल प्रॉपर्टी आपण पाहणार आहोत. नवीनच तयार झालेला हा प्रोजेक्ट आणि या प्रोजेक्टमध्ये 226 स्क्वेअर फूटचं कमर्शियल शॉप आहे, जो सेल करण्यासाठी आपल्या या चॅनलवरती आम्ही आज तुम्हाला दाखवत आहोत. रेसिडेन्शियल आणि कमर्शियल असा हा प्रोजेक्ट जो रेरा अप्रूव्ड आहे. कॉमन पार्किंग स्पेस, ज्या ठिकाणी आपण आपली फोर व्हीलरसुद्धा पार्क करू शकतो. त्याचप्रमाणे आजूबाजूला असलेले कमर्शियल शॉपसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत असतील. हा प्रोजेक्ट रेरा अप्रूव्ड आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही बँकेचे लोन तुम्हाला हा गाळा परचेस करण्यासाठी मिळू शकतो, कारण HDFC बँकेकडे हा प्रोजेक्ट अप्रूव्ड आहे. कॉमन पार्किंग आपण पाहिल्यानंतर आता आपण या शॉपकडे वळूया. या शॉपमध्ये आपण एंट्री करण्यासाठी 8 फुटाची एक स्पेस आहे. सिंगल ओनर आणि 226 स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया असलेला हा कमर्शियल गाळा आहे. या शॉप ओनरने हा गाळा 5 वर्षासाठी एका फायनान्स बँकेला रेंटवरती दिलेला आहे. या शॉपचे दर महिन्याचे भाडे हे 12,000 रुपये आहे. या शॉपचा एरिया मगाशीच म्हटल्याप्रमाणे 226 स्क्वेअर फूट कार्पेट एरिया असून एक्स्ट्रा स्पेससुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळून जाते.
तुम्हाला हे शॉप परचेस करायचे असेल तर कुठल्याही बँकेकडून तुम्हाला लोन मिळू शकते. हा प्रोजेक्ट म्हणजेच या संपूर्ण बिल्डिंगचा प्रोजेक्ट हा HDFC बँकेकडे अप्रूव्ड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला लोनसुद्धा सहज मिळू शकते. त्याचप्रमाणे शॉप ओनरने 5 वर्षासाठी रेंटवरती दिल्यामुळे आपल्याला या शॉपमधून चांगले इन्कमसुद्धा मिळते. मेन रोड फ्रंट तसेच लोअर ग्राउंड फ्लोअरला असलेला या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे 40 लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबलसुद्धा आहे. जर ही प्रॉपर्टी तुम्हाला परचेस करायची असेल तर नक्कीच आम्हाला कळवा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही केव्हाही कॉन्टॅक्ट करू शकता आणि चिपळूण शहरामध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल शॉप आमच्याकडून तुम्ही मिळवू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचे शहरामध्ये असलेले शॉप किंवा फ्लॅट आमच्याकडे विकण्यासाठी देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा लागेल. आणि अजून तुम्ही WE R Kokan या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामला फॉलो करा.